शुभ सकाळ सर्वांना. अं, स्वागत आहे तुमचं दिवस आठमध्ये. तर आज आहे दिवस आठ आणि आपण अं, परत ट्राय करतोय गणपतीची गणपतीसाठी गावी जायला तिकीट. बघूया होतंय का आज तरी आपल्याला भेटते का ती. तर चला ट्राय करू. दोन मिनिटं आहेत, सकाळी आठ वाजता चालू होते. त्याला मांडवी ट्रेनची ट्राय करायची, मांडवी ट्रेनची ट्राय करायची आहे. त्याला बघूया, इकडे इथं लावतो, रस्ती आहे एकच मिनिट. बरोबर. ट्राय करूया आता फटाफट. एकच मिनिट, बरोबर. ट्राय करूया आता फटाफट. हम्म, ठीक आहे. तर सकाळी आठच्या आधी उठून बसून पेमेंट डन, लोड घेऊन ते माझं आठ वाजता परफेक्ट झालं. लोड घेऊन सुद्धा लोड घ्यायला त्याने दोन मिनटे घेतले आणि तिकीटमध्ये आलं की not book, transaction fail. म्हणजे काय बोलायचं आता, एवढ्या धडाधड ट्रेन regret.
पेमेंट होऊन सुद्धा, ते पण विदिन सेकंडमध्ये. लिस्टमध्ये नाव पण अपडेट करून ठेवलं, जेणेकरून नाव नाव टाईप करायला म्हणजे ते एक असं मास्टर लिस्ट, त्याच्यामध्ये नाव तुम्ही टाईप करून ठेवू शकता, म्हणजे ते तुम्हाला जेणेकरून टाईम अजून वाचतो की पॅसेंजरची नावं लिहायची गरज बसत नाही त्या टायमावर. तर ते सिलेक्ट केलं की पटकन सगळं येतं. ओ टी पी हे आला की स्कॅनर येतो, पेमेंट झालं. दोन ते तीन मिनटं त्यांनी लोडिंगला घेतले, तुम्ही बघितलं असेल, लोडच होत होतं. आणि तिकीट नंतर लोड होऊन सुद्धा तिकीट येते की not book, जे एकशे अठरा होत्या तिकीट अवेलेबल. तुम्ही डायरेक्टली इकडे एक म्हणजे एक मिनिट आठ वाजताच मी परफेक्ट हे करून सुद्धा येत नसेल तर मग तिकीट जातात कशा कुठे फटाफट एवढ्या फास्ट, काय कळतच नाही, दरवर्षीचंच आहे. सो बघू, ते सकाळची सुरुवात एवढी बेकार झाली की तिकीट काय भेटली नाही आहे पप्पांची पुन्हा, की कोकण कन्या काय फुल म्हणजे वेटिंग ती काय होणार नाही कन्फर्म, आणि वेटिंग आता अलाउड पण नाही आहे. तर आणि यांनी वंदे भारत जी चालू होती त्या वंदे भारतला पण त्यांनी तीनच दिवस ठेवलेले आहे इथे, जेणेकरून गणपतीत तर ती कामाला आली असती. तिची पण तीनच दिवस केली विकली, तिची विकली फाय डेज होती, चांगली ट्रेन होती, भले चार्जेस जास्त होते पण ॲटलिस्ट तिकीट भेटत होती. मग मी ज्या दिवशी गणपती येतात त्या दिवशी ती वंदे भारत आहे, पण ते आदल्या दिवशी पाहिजे होती. ठीक आहे, जाऊ दे, तर काय बघू आता दोनशे चाळीस कुठल्या ट्रेन सोडणार आहेत, कधी सोडणार आहेत गणपती स्पेशलसाठी, त्यांची तरी बुकिंग भेटते की नाही. आणि त्यांची स्लीपरची तिकीट डबल असते स्पेशल ट्रेनची आपल्या रेग्युलर ट्रेनपेक्षा, आणि त्या ट्रेन सर्वात लेटच असतात रेग्युलर ट्रेनपेक्षा. त्यामुळे रेग्युलर ट्रेनची तिकीट ट्राय कराय करत असतो मी, जेणेकरून लेट नाही होत. आणि बाकीच्या ज्या आपण स्पेशल ट्रेन सोडतात त्या थोड्या डिले असतात, एक तास दोन तास, कधी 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 टाईम बरोबर असतात. ठीक आहे, बघू आता स्पेशल ट्रेन निघाली तर स्पेशल ट्रेनची काढू, नंतर आमची पण काढायची, तेव्हा पण मेन टेन्शन आहे. इथं सिंगल सिंगल पॅसेंजरची भेटत नाही आहे. इथं आम्ही तर ताई मी होतो, आम्ही चार चार जणांच्या कशा भेटणार काय माहिती. तर पुढे बघू, भेटले तर भेटतील पण कळेल. तर झाले दिवसची आजची सुरुवात अशा प्रकारे झालेली आहे. तर बघूया आता काय थोडा आज ॲक्टिव्हिटी काय करता येतील त्या. सकाळची ॲक्टिव्हिटी ती झालेली आहे तिकीटच्या मागे. तर बघू आज पण काय तिकीट भेटले नाही.
बाहेरला कोणाला भेटतात काय माहिती, मी शिवान आहे, मला भेटत नाही. म्हणजे जे मला वाटतं मोबाईलवरून घरातून करायचं त्यांना भेटतच नसते. काउंटरवर उभं राहायचं कसं करायचं तर ते काय माहिती आता. सगळ्याच काउंटरला तिकीट पण एवढे जण लॉग इन करणार, साईट पण पण पेमेंट झालं तरी पण व्हायला पाहिजे. दोन मिनटं त्यांनी लोडिंग घेतली. असं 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 चला चला, गणपती येत ना शेवटी मनाला वाटतच गणपती बोलत आपला दिवाळीचा एकदम विषय. तर चला सुरुवात झाले, बघूया काय काय ऍक्टिव्हिटी. ऑफिसला तर जायचं आहे.
हे भारी वाटतं ना?
जॉबवरनं घरी आलेलो आहे आणि बराच वेळ झालाय. एडिटिंग वगैरे करायला आता भावाकडे आलोय, तर आपले कंटेंट शूट केलेला व्हिडिओ अजून घ्यायचे बाकी आहे. तर त्याला पण फोन कर चरणला. आणि आता बघू काय करू आता.
आता व्हिडिओ शेअर करून घेऊ, मग चॅनलला बघू. सध्या पहिले व्हिडिओ तर शेअर करू. ए भाई,
सायलेन्स माणूस आमचा, सायलेन्स माणूस ना, कॅमेरा ऑफ ऑफ कॅमेराच्या सिक्रेट.
याचा याचा सिक्रेट रिव्हील कर, याचा सिक्रेट रिव्हील कर. काय सिक्रेट काय रिव्हील कर, तुझं सगळं फोडून टाकून.
इकडे भरपूर सिगरेट आहेत भाई. व्हिडिओ घेऊ आणि ते पण एडिट करायला लागेल, शॉर्ट टाकायचं आपल्याला आपल्या चॅनलवर.
थोडा आम्ही गोंधळ केलाय केलाय व्हिडिओ मध्ये, पण ठीक आहे.
तर बघितलं नाही ब्लॉग मध्ये बघितलं असेल ना, नसेल तर इथं बघेल दिसेल काय.
हा ते करू शेअर.
चला आता मी हा एडिट करूया, चला घेऊया पहिले व्हिडिओ आणि नंतर तुम्हाला भेटतो मी.
हा.
या हे कोण आहे रे, हे कोण आहे रे, हे कोण आहे रे? हे नाचो कुठं आलोय? शिवच्या घरी. शिवचं घर आहे, शिवचं घर आहे. कोणाची गाडी आहे? बस मग फोटो काढू. अरे बापरे, किती फोटो काढू यार या गाडीवर? गाडीवर किती फोटो काढू मी? किती फोटो काढू? ओ बंद करू, बंद करू का? नको, थांबा, हेल्मेट आणते. हेल्मेट, हेल्मेट बघा, हेल्मेट, हेल्मेट बघा, हेल्मेट. अरे हेल्मेट घाला ना. हा अरे एक नंबर. चला पिपी पिपी.
बाबांना विचार हेल्मेट कसं आहे माझं.
नवीन आहे, नवीन हेल्मेट.
बाप्पा तसा ना तसा.
असं घाल डोक्यात. हा ए एक नंबर.
ओके, चालू गाडी.
थांब फोटो काढतो. इकडे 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 असं उभा राहा. अरे अरे हेल्मेट पडलं तर फाईन हा,
नाही पडला.
फाईन लागणार भाई, फाईन.
थांब.
नवीन आहे, नवीन नवीन आहे, नवीन. इकडे इकडे पकड, असं पकडून ये, पकडून ये.
पुढे जा.
हा पकडून ये. आता प- घाल घाल आता, आता घाल ना, मी फोटो काढतोय ना. अरे यार घाल ना. हस हस हस, स्माइल स्माइल. हा अरे वा, काय स्माइल दिली रे. फोटो काढायला स्माइल. हेल्मेट घाल हा. हे काय
<laughs>
आता मला हेल्मेट.
बोल, चालव गाडी.
गाडी.
उद्यापासून हेल्मेट घेऊन जा.
आता मी आता आता मी गाडी आता मी गाडी.
गाडी बघा, इकडे इंजिन पडलंय.
ट्रेनचं तिकीटच भेटत नाही म्हणून रागायला लागलंय.
काय इथं तिकीट भेटत नाही. काय तुला तुझी गाडी घेऊन जाऊ काय? जाऊ? कुठं बसणार तू?
गावी जाऊया बोल गाडीवरून. ए
आम्ही म्यावला बघा काय बांधलंय. हे बघा, डिंग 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 डिंग. म्यावला काय बांधलंय? तू पकडून पकड, हिला फोटो काढतो मी. म्यावला बघा बांधलंय. इकडे पुढे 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 इकडे बघ ना. म्यावला हातात घे ना, नीट उभा राहा ना. इकडे पुढे पुढे दिसत नाही मग ती म्याव. इथं पकड बघ, अशी अशी पकड, अशी. हा हा, अरे स्माईल स्माईल. बघा काय बांधले, काय बांधले पिलू हे आपण गाड्यात बांधले त्याच्या रेशी, म्याव कुठे जाऊ नये म्हणून. आईला दाखव, आईला जा, आईला दाखव.
ए, काय केलं?
गळ्यात शिवकडनं आल्यानंतर हा बघा, हाच तो माणूस जो कंटेंट शूटच्या ब्लॉग मध्ये मी बोललेलो की फोन केला
हा.
तरी आला नाही, तर तो आपल्याला कंटेंट शूट करायचा होता तीन चार जणांमध्ये, एक माणूस कमी होता. तो हाच तो मित्र, हाच तो मित्र.
कधी पण कधी आजचा बोलतोयस?
जाऊन daily vlog दिवस कितवा मध्ये आहे तो, पाच मध्ये जाऊन बघ, डेली ब्लॉग मध्ये जाऊन बघ.
सहावा सहावा असेल.
हा दे दे दे. थांबा जरा, फोन आलाय गाईच, नंतर भेटतो मी. बाबा हाच ना,
हो, हंड्रेड पर्सेंट. आज कधी पण अवेलेबल नसतो.
हाच हाच कधीच नसतो, कधीच नसतो. आता मला हातात घेऊन स्टँड नाही घेतलाय, घरी आहे, कधीच नसतो हा. काय करायचं आपण याचं?
त्याचं करायचं काय? हो खरंच याचं करायचं.
चालू आहे ना पण व्हिडिओ? हा व्हिडिओ चालू आहे, नाही तर बोलायचं व्हिडिओ चालू नाही आपला.
बिझी होता, बिझी.
भावा तिकीट भेटत नाही इथं मला
पचका व्हायचा पण ठीक आहे.
कुठलं
गणपतीच्या.
मला पण गावात जायचं उद्या.
मला उद्या जायचं, मला गणपती तरी.
उद्या संध्याकाळी जाऊ की रविवारी संध्याकाळी जाऊ?
रविवारी संध्याकाळी जा, गर्दी नाही भेटणार.
मला एक व्हिडिओ बनवायचा आहे.
बरं, मग रविवार संध्याकाळी जा ना.
ऐक ना, ऐक ना, मला एक व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून विचार करतोय. जर हा व्हिडिओ तुम्हाला बरोबर वाटत असेल तर मग मी नाही बनवतो व्हिडिओ, मी दुसरा काहीतरी बनवू.
अच्छा, हा एडिट कर मग आम्ही बघू.
त्या हिशोबाने बोलतोय. तू येशील ना शूट करायला?
त्या व्हिडिओ
एडिट करून ठेवलाय पण व्हिडिओ ते तो
मग माझा पण काहीतरी कंटेंट शूट करायचा आहे.
मी करल ना, मी मी असेल तर मी करल, तुला तर माहिती आहे.
अरे डील फायनल,
डील फायनल.
अरे
डील फायनल पाहिजे ना भाई. काय एवढा होता
फायनल दिला असते भाई आपण.
तुम दोनों का बर्थडे मेरे को
अरे आपण ऑलवेज रेडी असतो रे भाई.
तू भाई पहिला टायमावर ये भाई.
ते हळूहळू उडूया ना.
हळद आला नको, हळद आला तुला गेला.
गेला ट्रेन तो रे.
गुर्र.
मसालावाला घेऊ का लाल मसाला?
अरे बघ तू गुर्र चाललाय बघ.
नाही तर याला बोलव ना, मित्र आला घरी. अरे भाई कधी पण येतो.
उद्या येतोय अक्षय. नाही नाही, उद्या तो मी व्हायरल नाही करणार आता.
ए, इथे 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 चॉकलेट देतो रे.
उद्याचा फोटो मी काय आवा काय घेऊन आला नाही चॉकलेट हे चॉकलेट.
हा बस.
ती बोलली,
कॅमेरामॅन बघ भाई, कॅमेरामॅनला पण Thank you
मला येलो वाला दे. मी खाल्लंय दुपारी.
thank you. कौन सा चॉकलेट है?
ते वरती ठेव.
पल्स.
पल्स.
गोदड़ी को पाठवा.
तेरे को कौन सा मिला भाई?
अरे वही मिला यार, उधर येलो इसको गया है.
तेरे को कौन सा मिला है भाई?
येलो अनानास.
अनानास येलो is my favourite.
अरे ये Pineapple देना मेरे को.
नहीं नहीं भाई, मैंने सुबह में ये खाया, मेरे को ये खाना.
मेरे को चेरी मिला है, चलेगा.
चेरी क्या?
चेरी अच्छा काला.
मेरे को
तेरे को क्या है रे? गोला काला गोला.
तेरे कोणता मिला है? काय भेटलं बोल?
अरे
भावा
काय त्याला घेणं देणं. हा बोल.
तुला काय, ह्याला पण चेरी
मी काय बोलतो,
हा बोल.
भेटलंय.
अरे सं आता उद्या सुट्टी आहे तुला ना?
नाही नाही, उद्या सुट्टी नाही,
मग
हा, उद्या सॅटर्डे.
उद्या जॉबला.
व्हिडिओ कुठला काय बनवायचं ते काढून घेऊ आपण, चल बघू.
बघूया चल. ते बघूया. जेवून जेवून येतो मी, जेवून येतो.
चला आता आम्ही
तुम्ही लोक उद्या शूट करणार आहे?
साडे नऊ वाजले, जेवण ते होते मला आता.
तुम्ही लोक उद्या शूट करणार आहे?
बघू आता उद्या काय. हा हा
याला सुट्टी
वहिनी आवाज येतो तुला जेवायला
हा टायमात आला तर.
नाही डायरेक्ट आता उद्या काय परवा बनवू, चल तुला
हा कधी
आता?
सुट्टी
हो म्हणजे आलो.
ते फोन आलेला, फोन आलेला म्हणजे त्या फोनवर म्हणजे तो मग काहीतरी शोधतो होऊन देतो बघा तो.
हा कचरा टाका का?
कचऱ्याचा डब्बा एवढा हातमध्ये तो तो पण दिसत नाही भाई, त्याच्या फ्लॅश मारायला लागेल.
डबा नाही, पिशवी.
पुन्हा जाऊन जाऊन तो काळा जास्त झाला.
तू चॉकलेट खा ना, सगळ्यांच्या तोंडात चॉकलेट आहे.
नाही जेवायचंय ना, मम्मी नाही का.
जेवायचं.
त्याला
तुला काय बोलायचं दोन शब्द?
नाही.
नाही, दोन शब्द नाही.
आपण कॅमेरा शाय आहे भाई.
हा ओपी गोला
व्हिडिओ कलेक्ट कट.
काय हो कलेक्ट करतो आहे.
कलेक्ट व्हिडिओ कलेक्ट.
हा कलेक्ट.
असं कर, कॅमेरा हात मार, मग कट होईल. कर कॅमेरा हात मार, मार लवकर.
कॅमेरा कॅमेरा हात मारा, मारा हळू मारा, मोबाईल नाही पडला पाहिजे. अरे असा असा असा. हा ये ये पुढं पूर्ण कॅमेरा कर. तर मित्रांनो, आपण आजच्या दिवसाचा शेवट आपल्या मित्राच्या घरी करतोय, कारण की जरा ते बाळूचे मामा विमा बसले घरात, चर्चा चालू आहे.
तर आजच्या दिवसाची म्हणजे ब्लॉगची एंड आपण भावाच्या घरी करतोय.
आणि सुरुवात माझ्या घरी नाही केलीस?
सुरुवात सकाळी सकाळी माझ्या घरात झाली ना सुरुवात, ती पण तिकीट पासून.
अच्छा अच्छा, ओके.
तर दिवस आठ संपलेला आहे. तर आपले आपले रितेश भाऊ भेटलेले आहेत, इन्फ्लुएन्सर.
नाही नाही, दिवस संपवलाय.
तर अं, यांची यांची पण आपण युट्यूबची लिंक डिस्क्रिप्शनला टाकूया. स्वतःचा स्वतः writer,
Director,
director, producer, actor, editor, सगळं सगळं ए टू झेड पासून तेच आहे.
actor,
One man हा वन मॅन शो.
allrounder, multi talented.
तर त्यांना विचारूया आपण, आपल्याला भेटलेले ते आताच की कसं वाटला.
अरे एंड करत होतास ना.
हा एंड एंड करू रे. कसा वाटला तुम्हाला अं, दिवस आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक असे झाले सात.
काय?
हा आठवा आहे. Daily vlog मराठीमध्ये दिवस.
हा हो, अरे एकदम खूप अप्रतिम अप्रतिम, मस्त चांगलं करतोय. आणि माझी अशी अपेक्षा आहे की शंभर दिवस कंप्लीट करावे.
अच्छा,
शंभर दिवस पुढे, शंभर दिवस पुढे जाईल तसं जाईल तसं जाईल, पण हे शंभर दिवस आणि त्याच्यामध्ये त्याला ज्या पण अचिव्हमेंट त्यांनी टार्गेटमध्ये ठेवलं त्या कंप्लीट व्हाव्या अशी ईश्वराचरणी प्रार्थना.
अरे धन्यवाद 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 धन्यवाद.
बाकी मनापासून हेच आहे की भाई हो, कोणा सगळेजण कसे असं मेहनत करतायत, ज्याच्यामध्ये हा सुयोग एक आहे, मी आणि चरण, ठीक आहे, हे कन्सिस्टंट आहेत थोडेफार, थोडेफार नाही पण ऍटलिस्ट कोणाचं ना, हा कोणाच्या ना कोणाचं तरी एकाच तरी व्हावं, बाकीच्यांचं तर आपोआप होईल.
तुम्ही पण लवकरच लवकरच हा काम सांभाळून करावं लागतंय. हा,
एक एक तरी व्हावं ऍटलिस्ट, अशी अपेक्षा.
जे बॅकग्राऊंडला दिसतंय ते आणायचंय, त्याच्यामुळे आम्ही तिथे लावून ठेवलेलं आहे.
हा, ते मॅनिफेस्टेशन साठी आहे, पेनाचं लावायचं होतं पण ते लावलं असं, ठीक आहे.
तुम्ही कन्फ्युज नका. हा ठीक आहे ठीक आहे, येणार येणार
पण ते हे बघून ठेवा, एक ना एक दिवशी नक्कीच शंभर टक्के आपला शब्द हे येणार, गॅरंटी.
येणार येणार शंभर टक्के, दोनशे दोन हजार टक्का बुवा.
दहा हजार टक्का, लाख टक्का व्हावा.
हा दहा हजार. हा वा. हा बघा आपण मेहनत करतोय.
मेहनत करतो, झोपा.
तर अं, कसे वाटला हा आजचा दिवस?
मी जाऊ काय ब्लॉग?
तर लाईक शेअर नाही ना चालू नाही, लाईक शेअर आणि कमेंट करा. आणि जे नवीन आहेत त्यांनी
सबस्क्राईब करा, आवर्जून सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आता भावाने जे मनावर घेतले ते शंभर दिवस तुम्ही त्याच्या प्रवासात त्याला साथ द्या आणि काय तुमच्या आयडियाज असतील तर शेअर करा. आम्ही प्रयत्न करू त्याला जेवढा सपोर्ट करायचा, तुम्ही पण करा थोडाफार, तेवढीच अपेक्षा बस.
ओके, आपण जाऊ भावासोबत कंटेंट शूट करायला नक्की एक दिवस जाऊ.
कंटेंट शूट करायला कुठे फिरायला घेऊन जाऊ त्याला, बघू तर जरा कन्व्हिन्स करून कुठे येईल तर ठीक आहे.
हा तर
आजचा याचा जरा आउटर लांब झाला पण ठीक आहे, एखादा अर्ध्या दिवशी.
चालते रे भाई, daily vlog मध्ये आपण दुसरं काय आहे
पण रियालिटी शो केली पाहिजे, जे बाई असं स्क्रिप्ट बनवून एवढंच एवढंच करायचं, त्याच्यापेक्षा जे आहे तसं एकदम परफेक्ट बेस्ट.
रिअल ना. ठीक आहे, चला मग सगळ्यांनी काळजी घ्या आणि शुभरात्री.